महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून 10 लाख रुपये मदत आणि रोख स्वरूपात मंचावरती या ठिकाणी दिली जाते. मनापासून धन्यवाद देतो. आणि 2027 साली होणारा कुंभमेळा खर तर त्या दृष्टीने नियोजन चालू आहे. दादा, अधिकची मदत या गावाला.
आदेश. श्री सिद्ध ब्रह्मनाथ महाराज मठ महायोगी गुरु गोरक्षनाथजी नवनाथ मूर्ती प्राण प्रतिष्ठा महोत्सव एवं शंकाढाल भंडारा. आपल्या सर्वांचं मी या तालुक्याचा आमदार या नात्याने आलेल्या सर्व भक्तगणांचा मी मनापासून या शिवभूमीचा शिवभक्त या नात्याने सन्माननीय ज्यांचा आदेश इथं चालतो, ज्या गादीवर जे बसले ते अजयनाथजी महाराज यांच्या वतीने, शिरूर लोकसभेचे खासदार आमचे मित्र आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वतीने आणि संतोषदादा चव्हाण असतील किंबहुना आमचा सगळा मित्रपरिवार असेल, या सर्वांच्या वतीने मी या शिवभूमीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. खरं तर अजयनाथजी महाराज आज या तपपूर्ती सोहळ्याला 2027ला आपल्याला जो कुंभमेळा येतो आहे, त्या देखण्या कुंभमेळ्याची सुरुवात खरं तर आपल्याकडे होते आहे. आणि त्र्यंबक पासून सुरुवात होणारा हा कुंभमेळा समाप्तीच्या निमित्ताने आपल्या ब्रह्मदादाकडे येतो आहे. 2014 ते 19च्या वेळेला ज्या वेळेला हा संपूर्ण तपपूर्ती सोहळा होता 12 वर्षापूर्वी, त्यावेळेला सुद्धा सरपंच साहेब योगायोगाने मी आमदार होतो आणि आजही त्यानंतरच्या कुंभमेळ्याला मी योगायोगाने आमदार आहे. माझं भाग्य आहे की या सगळ्या सोहळ्याचं नेतृत्व माझ्या खांद्यावर आहे. इथे सगळे महंत आलेले आहेत, काही गुजरातून आले आहेत, काही राज्यातून परराज्यातून, सगळी मला सर्वांची नावं माहीत नाही, मला माफ करा. हे सगळे संत महंत लोक, मी यांचं मनापासून स्वागत तर करतोच, परंतु ज्या वेळेला इथून आदेश आला या गादीवरून की या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या संपूर्ण असलेल्या अन्नछत्रासाठी मदत करावी, रात्री 1:30 वाजता माझ्याकडे फाफाळे महाराज आले. सन्माननीय असलेले फाफाळे महाराज म्हणजे ट्रान्सपोर्टचं फार मोठं काम आहे आणि माणूस अतिशय सरळ आहे, अतिशय चांगला माणूस. ती व्यक्ती मला भेटली आणि 1:30 वाजता आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो रात्रीच्या. माझ्याबरोबर मेघनाथजी जाधव साहेब होते, ही आपला सरपंच, ही सगळी मंडळी आम्ही तिथे पोहोचलो. साहेबांनी कुठेही विलंब न करता रामजी रेपाळे साहेबांना सांगितलं, जर आपल्या साधू संतांचं तिथं अन्नछत्र होत आहे तर 10 लक्ष रुपयाची रोख देणगी तिथं आपल्या वतीने द्या, असं म्हणणारे आणि पाठवणारे सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांना मी मनापासून सहृदय धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर या ठिकाणी कुंभमेळा जो त्र्यंबकला होतोय त्या सरकारच्या माध्यमातून मला कौतुक केलं पाहिजे देवेंद्रजीचं, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आणि महायुतीच्या आमच्या सर्व सरकारमध्ये बसल्या सगळ्या मंडळींचं, अजितदादांचं, की आता 5680 रुपये, 5680 कोटी रुपये कुंभमेळ्याचा कालच त्या ठिकाणी नारळ वाढवला आणि कामाला सुरुवात झालेली आहे. एवढं मोठं लक्ष खरं तर या हिंदुस्थानाच्या मातीला आणि त्या मातीच्या व्यवस्थेला ज्या राजगादीने प्रदान केलं त्या सरकारला मी धन्यवाद व्यक्त करतो. राहिला विषय आता आपला, आपण सगळ्यांची तळमळ होते. मी आपल्याला सांगतो, इथं आता खासदार साहेब सुद्धा आहेत. 237 कोटी, किती? 237 कोटी पैकी 60% वाटा हा केवळ फक्त पारुंड्याचा आहे त्याच्यामध्ये. आणि 237 कोटीची मंजुरी घेऊन आपण जानेवारीपासून कामाला सुरुवात करतोय. आपण जेवढं मागितलं, आदरणीय अजयनाथ महाराजांनी जे मागितलंय ते सर्व कामं अतिशय अशी आपण सुवर्ण नगरी करूया. ब्रह्मनाथाची नगरी ही सुवर्ण नगरी व्हायला पाहिजे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि शासनाची ताकद आपल्या पाठीशी आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. अधिकच काय बोलत नाही. ज्या ज्या मंडळांनी दातृत्व या ठिकाणी सभा मंडप दिलंय, कोणी दातृत्व केलंय, ज्याने ज्याने काय खरं तर या धर्माचं काम आहे. आणि जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येते त्यावेळेला धर्मातला प्रत्येक माणूस पेटून उठतो. मला खात्री आहे की आपण सर्व शिवभक्त आहात आणि या धर्माच्या कामामध्ये आपल्या सर्वांचा हातभार माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. मी आलेल्या सर्व असलेल्या इथं या आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने या कुंभमेळ्याला असलेल्या पर्वणीला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि संतोष दादा तुम्हालाही धन्यवाद देतो. 4,51,000 रुपये, किती आहे? एवढी रक्कम, एवढी रक्कम एक माणूस देऊ शकतो. आम्ही धन्यवाद देऊया आपण त्यांना सुद्धा की अशा पद्धतीचं दातृत्व आपल्या प्रत्येकाच्या सहृदयातून पुढे येत आहे. मी आपल्या सर्वांच्या प्रत्येकाच्या चरणावर माझा माथा समर्पित करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. आदेश, आदेश, आदेश.